तर मित्रांनो, आज 16 may आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हा पाऊस बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 16 may आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मान्सूनची अपडेट बघितली तर मान्सूनने आज अरबी समुद्रापर्यंत मजल मारली आहे. श्रीलंकेच्या किनाऱ्यापर्यंत येऊन मान्सून पोहोचला आहे. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान कायम आहे. त्यामुळे मान्सून पुढील 4 दिवसांमध्ये आणखीन पुढे सरकण्याची शक्यता आहे. तसेच राज्यात अजून 4-5 दिवस वादळी पावसाची शक्यता आहे, पूर्वमोसमी पावसाची शक्यता आहे. आज राज्यामध्ये सकाळपासूनच काही भागांमध्ये ढगाळ वातावरण तसेच काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. दुपारनंतर पावसाचा जोर आजही वाढणार आहे. आजही काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण तसेच सकाळपासूनच पाऊस बघायला मिळू शकतो. रत्नागिरी, राजापूर तसेच सावंतवाडी या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह सकाळपासूनच हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. तसेच इकडं सांगलीचा एकदमकडेचा पश्चिम, साताऱ्याचा पश्चिम परिसर या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस चालू असेल. तसेच या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी झाकाळलेलं वातावरण आपल्याला बघायला मिळेल. प्रतापगड, खेड, चिपळूण, मगजन, पठाण, दापोली, गुहागर या भागांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता सकाळपासूनच आहे. हलका पाऊस त्याचबरोबर बघायला मिळेल. उत्तर कोकणामध्ये गोरेगाव तसेच मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण, डोंबिवली विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये आज जरी सकाळपासूनच आपल्याला फ्रेश वातावरण बघायला मिळालं तरी पण काही काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल किंवा काही काही भागामध्ये अधूनमधून ढगाळ वातावरणाची स्थिती बघायला मिळेल. परंतु दुपारनंतर वातावरणात मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज नाशिक आसपासच्या परिसरामध्ये तसेच अहिल्यानगर तसेच उत्तर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये आहे. दुपारी आणि दुपारनंतर नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये जुन्नर, खेड, अहिल्यानगर हा जो परिसर आहे, घारगाव, संगमनेर, राहुरी या भागांमध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिन्नर, सिन्नरचा आसपासचा सर्वच भाग, कोपरगावच्या काही परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच नाशिकच्या उत्तर भागामध्ये मालेगाव, धुळे, साक्री, पाचोरा, कन्नड, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, आहवा, जळगाव या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील पावसाचे. दुपारनंतर निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या दक्षिण भागामध्ये आज जबरदस्त पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो.
त्यानंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत नाशिकचा आसपासचा जो काही पूर्व परिसर आहे तिथे वैजापूर, श्रीरामपूर, मराठवाड्याचा परिसर, मनमाड वगैरे हा जो भाग आहे या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी बघायला मिळेल. अहिल्यानगर आणि आसपासचा भाग, संगमनेर, श्रीरामपूर वगैरे, शिर्डी या भागांमध्ये देखील आज मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहे. जे वातावरण निर्माण होणार आहे नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हेच काहीच आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. रात्रीपर्यंत मराठवाड्यात देखील आपल्याला काही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज सर्वाधिक पावसाचा जोर या पट्ट्यामध्ये सर्वाधिक पाऊस आज राहील. त्यामध्ये नाशिकचा पूर्व परिसर, अहिल्यानगर जिल्हा तसेच उत्तर महाराष्ट्राचा नाशिकचा उत्तर भाग या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे जिल्ह्याचा भाग आहे, बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, पुणे शहराचा आसपासचा परिसर या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पावसाचा आज अंदाज आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव त्यामध्ये मुख्यत्वे करून जो काही पश्चिम भाग आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. इतरत्र जरी जोर कमी असला तरी पण हलक्या पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलका ते ठिकठिकाणी मध्यम पाऊस आपल्याला इतर भागामध्ये बघायला मिळेल. रात्रीपर्यंत दक्षिण भागातील जे काही जिल्हे आहे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये पाऊस वाढेल. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आज देऊ. नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळी रात्री काही काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. कमी ठिकाणी पाऊस अमरावती विभागामध्ये असेल. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.